राजन मालक, तुमचा मनाचा मोठेपणा आहे की तुम्ही माझ्याबद्दल एवढं चांगलं बोलला, पण हे लोकप्रतिनिधीचं कामच असतं पार्लमेंटमध्ये जाऊन बोलणं. तुमच्या खासदारांबद्दल आत्ताच्या नाही मी सांगू शकत, पण तुमच्या सोलापूरचे जे खासदार आहेत, सोलापूरच्या खासदारांबद्दल असं म्हणतात, पूर्वीचे नाही आत्ताचे सिटिंग पण आहेत ते ते हां त्यांच्याबद्दल असं सोलापूरला म्हणतात, असं लोकं म्हणतात. तर मी म्हणत नाही, कारण का मी त्यांना काय पाच वर्षात भेटलेले नाही, कारण का सोलापूरमध्ये घेतले तरी ते भेटत नाहीत आणि दिल्लीला पार्लमेंटमध्ये दिसत नाहीत, त्याच्यामुळे मला नाही म्हण. पण काय म्हणतात, एक रुपयाचा कढीपत्ता सोलापूरचा खासदार बेपत्ता, असं मी म्हणत नाही हा, लोकं म्हणतात. अशा अशा अनेक गोष्टी असतात. पण ठीक आहे, आता तो त्या त्यांच्या त्यांच्या पक्षाचा विषय आणि त्या लोकांचा विषय, पण मी जास्त बोलते म्हणून माझं निलंबन झालं. म्हणजे जे बोलत नाहीत त्यांना सर्टिफिकेट मिळालं आणि जे बोलतात त्यांना निलंबन झालं. पण ठीक आहे, ही लढाई आहे, ही वेगळी लढाई असते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.